आता जस्ट माझं किचनचं आवरून झालं, आवरायचं बाकी होतं आणि जे इव्हिनिंगचं रुटीन असतं तेच किचनचं जर आवरलेलं असेल तर चांगलीच गोष्ट आहे आणि आवरलेलं नसलं तर आता सगळं आवरून घेतलं डिशवॉशर. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि नेहमीसारखं माझं आवरून झालेलं आहे आणि कालचा थोडाफार थकवा आहे अजून. आराम झाला बऱ्यापैकी, पण दिवसभर थोडीशी दगदग झाली ना, त्यामुळे थोडंसं थकल्यासारखं वाटतंय. आणि सकाळी मग परिवेलाच्या स्कूलचं आवरणं ते सगळं झालं आणि मग नॉर्मल जे आवरतो ते आवरून झालेलं आहे. आणि कालचं वातावरण एकदम मस्त होतं, तुम्ही बघितलं ऊन वगैरे पडलं होतं, पण आज परत ढगाळलेलं वातावरण आहे आणि परत थंडी होती. आता हा मार्च महिना तर असाच जाईल आणि एप्रिल महिन्यापासून मग थोडंसं वातावरण अजून चांगलं होईल आणि टेम्परेचर वगैरे तेव्हा चांगलं राहील, 17-18 असं. आणि आता स्वयंपाक करायचा आहे मला आणि आज परत जे रुटीन असतं माझं मंडेचं तर ते सुद्धा आहे. म्हणजे तेच परीला सॉरी बेलाला नाही, परीला बॅडमिंटनच्या प्रॅक्टिसला घेऊन जायचं आणि जायला थोडेच दिवस राहिलेले आहेत, तर मग पॅकिंगसुद्धा करायचे आहे. तर आम्हाला जे कपडे घेऊन जायचे आहेत तर ते आम्ही बाजूला काढून ठेवलेले आहेत, पण बॅग्स वगैरे काढून ठेवायचे आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे जे कपडे एकदा बॅगमध्ये कपडे ठेवलं ना तर बाकीच्या वस्तू कशा आपल्याला पटापट ठेवता येतात, पण आता एवढं एक महिन्यासाठी जायचं आहे तर मग त्यानुसार आम्ही कपडे घेतलेले आहे. आणि एक प्रश्न आला होता का परिवेलाच्या स्कूलला सुट्टी, तर सुट्टी अजून कशी मॅनेज केली, तर आम्ही सांगितलं त्यांना का आम्ही इथे इथे जाणार आहोत. तर आम्ही त्यांना सांगितलं, मेल केला होता स्कूलला, परिबेलाच्या दोन्ही स्कूलला मेल केला होता, आम्हाला सुट्टी पाहिजे आहे एक्स्ट्राची. तर त्यांनी आम्हाला सुट्टी दिली. आम्ही जे जेन्युअन रिझन होतं ते सांगितलं, आम्ही चाललो आहोत म्हणून फिरायला म्हणून. मग त्यांनी आम्हाला रिप्लाय दिला, ओके चालेल, काय हरकत नाही. कारण की नॉर्मली आम्ही ज्या सुट्ट्या घेतो ना, इंडियाला जेव्हा यायचं असतं ना तर तेव्हा घेतो, एप्रिल महिन्यामध्ये किंवा डिसेंबर महिन्यामध्ये. पण यावेळेसचं कारण थोडं वेगळं होतं म्हणून मग त्यांनी सांगितलं ओके, म्हणून मग अजून आम्हाला जास्त दिवस प्लॅनिंग करता आली ट्रिपची. पण आम्हाला जेव्हा जायचं होतं, आम्ही प्लॅनिंग करत होतो, सगळं बुक करण्याच्या अगोदर आम्ही स्कूलची परमिशन घेतली, कारण की सुट्ट्या दिल्या तरच आम्हाला या सर्व गोष्टी करता येणार होत्या. म्हणजे अजून बाकीच्या ज्या कंट्रीज आहे तर अजून एक कंट्री अजून ॲड केली, 2 कंट्रीज अजून ॲड केल्या त्याच्यामुळेच. आणि मग फ्लाईटचं हे ते त्याच्यानंतर आम्हाला सगळ्या गोष्टी ठरवता आल्या. आणि जस्ट नॉर्मल सांगते, कारण की भरपूर जणांना प्रश्न पडला होता आणि मी सांगायचं विसरून गेले होते. तर इथे तर आता जोपर्यंत तुम्हाला परमिशन मिळत नाही तोपर्यंत मग तुम्ही असं काही प्लॅन करू शकत नाही. म्हणून आम्ही एक महिन्याचा पूर्ण प्लॅन केलेला आहे आणि म्हणून आम्हाला या ज्या 4 कंट्रीज आहे व्यवस्थित एक्सप्लोअर करता येईल. त्यासाठी जास्तीचं सामान असणार आहे, कपडे असणार आहे, परिबेलाच्या भरपूर गोष्टी असणार आहे, मेडिसिन्स असणार आहे. ते हे सगळं डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की एक महिन्याची ट्रिप आहे म्हणून. तर हळूहळू सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि आज आहे मंडे आणि आज आहे संकष्ट चतुर्थी. तर तुम्हा सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.
तर चला आता मी स्वयंपाक करून घेते आणि मी आज बनवणार आहे पनीर आणि त्याच्यासोबत अजून काय बनवता येईल ते ठरवते मी आणि दिवसभराचं जे असणार आहे ते नक्की शेअर करणार तुम्हाला. तर पनीर बनवून झालेलं आहे इथे. आता मी स्मोकी फ्लेवर देणार आहे इथे. थोडं छोटंसं ठेवते. मस्त स्मोक बसला पाहिजे आणि भाजीची टेस्ट एक नंबर लागते मग. आणि पूर्ण असा स्मोक दिल्यानंतर मग मी लसणाचा वेगळा तडका देणार आहे, दाखवते मी तुम्हाला. आणि इथे घी राईस तयार आहे. आणि त्यानंतर मग मी गरमागरम त्रिकोणी पराठे बनवणार आहे भाजी आणि भात झाल्यानंतर. आणि आता 12 वाजलेले आहे, थोड्या वेळाने मी जाईल बेलाला आणायला. ते आल्यानंतर मग मी गरम गरमच पराठे बनवणार आहे. तुपाचा तडका आहे, लसूण, जिरे आणि लाल मिरची पावडर. आता हे छान मिक्स करून घेऊ. मस्त अशी ग्रेव्ही बनवलेली आहे, थिक ग्रेव्ही आहे. मिक्स करून घेऊ म्हणजे जो लसणाचा जो तडक्याचा जो टेस्ट आहे ना पूर्ण भाजीमध्ये मिक्स होईल. आता ही भाजी झालेली आहे आपली. स्वयंपाक झालेला आहे. इथे हे इन्फ्यूज वॉटर मी बनवून ठेवलं होतं तर 2-2.5 तासापूर्वी, म्हणजे आता 12:15 झालेले आहे. सकाळी 10 वाजताच मी बनवून ठेवलं होतं आणि छान छान फ्लेवर आला पाहिजे. आणि तुम्हाला सांगितलेलं आहे का जेवणाच्या 1 तास अगोदर बनवलं तरी चांगलं आहे, पण मला माझ्याकडे वेळ होता म्हणून अगोदरच बनवून ठेवून दिलं मी. आणि यामध्ये नॉर्मलच काकडी, पुदिना आणि लिंबू ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर इथे बघा लसुणी पनीर बनवलेलं आहे आणि त्याचा टेक्स्चर इतका छान आलेला आहे आणि सुगंध घरात मस्त पसरलेला आहे. आणि लसणाचा तडका दिल्यामुळे एकदमच छान टेस्ट लागते. इथे आहे आपला घी राईस आणि इथे आहे कांदा, त्याच्यामध्ये लिंबू, थोडीशी लाल मिरची पावडर, एक हिरवी मिरची टाकलेली आहे. आणि इथे मस्त गरमागरम त्रिकोणी पराठे बनवलेले आहे, एकदम मस्त सॉफ्ट आणि तूप लावलेलं आहे बघा. तर चला आता बेला पण आलेली आहे, जेवतो आम्ही, हो ना? चला काय चल देते मी तुला.
जेवण करायचं.
सो जेव्हा मी आणि मनोजने तुमच्यासोबत शेअर केलं होतं का आम्ही फिरायला जाणार आहोत आणि कोणत्या कंट्रीजला जाणार आहोत हे पण सांगितलं होतं, तर त्या रिलेटेड मला ना काही क्वेश्चन आले होते, तर म्हटलं चला थोडक्यात मी सांगते. तर पहिली गोष्ट, तुम्हाला जेव्हा पण ज्या ठिकाणी जायचं असेल ना तर डिपेंड्स तुम्ही आता किती दिवसांसाठी जातोय. तर नॉर्मली असं आम्ही 5-6 दिवसांसाठी जातो ना तर एवढी लिस्ट बनवत नाही. नॉर्मली ज्या वस्तू घ्यायच्या असतात ना तर त्या आम्हाला माहिती, म्हणजे कपडे झाले, सोबत औषधं, परत कॉस्मेटिक्स आणि परत माझं ब्लॉगिंगचं जे सामान असतं ते नॉर्मली माहिती आहे. पण मग 5-6 दिवसांपेक्षा जास्त आम्ही राहिलो होतो ग्रीसला. ग्रीसला आम्ही 10 दिवस होतो. तर मग तेव्हा आहे ना थोडाफार आम्हाला वस्तू घ्यायच्या होत्या आणि त्यावर लिस्ट केली होती, कारण की 10 दिवसांसाठी जायचं होतं आणि आम्हाला 3 वेगवेगळ्या ठिकाणी जायचं होतं, त्यामुळे मग वस्तू पण जास्त लागणार होत्या आणि कपडे पण जास्त लागणार होते. पण आत्ता आम्ही 1 महिन्यासाठी जाणार आहोत आणि त्याच्यामध्ये परिबेला सोबतच आहे. तर तुम्हाला माहिती आहे लहान मुलं जेव्हा सोबत असतात तर मग आपल्याला थोडीफार काळजी घ्यावीच लागते. मग मेडिसिन असो, मग बँडेड असो, आमच्या मेडिसिन्स असो. तर मी काय केलेलं आहे, आता खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि त्या काय करतो आपण लक्षात राहतात पण ऐनवेळेस ना पॅकिंग करताना विसरून जातो. तर मला आहे ना असं नेहमी म्हणजे पर्सनली मला असं आवडत नाही का हेच राहून गेलं, तेच विसरलो आणि मग नंतर मग मोठा प्रॉब्लेम होतो, असं मला नाही आवडत. मला कसं आवडतं का ज्या वस्तू लागणार आहे ना, छोट्या का असे ना, मी लगेचच बुकमध्ये ना लिहून ठेवते. तर तुम्ही बघू शकता एवढं सगळं मी लिहून ठेवलेलं आहे. हे बघा, ज्या ज्या वस्तू लागतात ना तर या या वस्तू मी लिहून ठेवलेल्या आहे. आता फूड तर तुम्हाला माहिती आहे, आता 1 महिन्यासाठी जात आहोत तर मी थोडंफार फूड कॅरी करणार आहे, काही बनवून घेऊन जाणार आहे, काही रेडी टू it's packets असतात तर ते पण कॅरी करणार आहे. आणि तिथे तर आम्ही जे वेगवेगळे फूड आहे ते तर एक्सप्लोर करूच, पण फूडचा प्रॉब्लेम होण्यासाठी म्हणजे फूडचा प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून आम्ही काळजी घेणार आहोत. तर आता आम्हाला जे जे फूड घेऊन जायचं आहे सोबत कॅरी करायचं आहे आणि प्लस मला घरात जे बनवायचं आहे ते इथे मी सगळं लिहून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मग इम्पॉर्टंट स्टफ जे आहे तर सोबत म्हणजे टिश्यू पेपर झाले, वाईप्स झाले. जेव्हा तुम्ही ट्रॅव्हल करतात ना तर त्या गोष्टीची गरज पडते. कधी परिबेला जेवण करतात मग हात खराब होतो किंवा कुठे बाहेर फिरताना हात चिकट होतात, तर मग वाईप्स असणं पण खूप गरजेचं आहे. तर मग फर्स्ट म्हणजे कॅमेरा खूप इम्पॉर्टंट आहे, त्यासोबतच पॉवर बँक असणं पण खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर मग चार्जेस जे केबल्स आहेत ते पण, ट्रायपॉड, परत बाकीचे गॉगल्स वगैरे ज्या ज्या वस्तू लागतात ना तर त्या सगळ्या मी एका साईडला अशा लिहून ठेवलेल्या आहे. आणि त्यानंतर मग मी काय केलेलं आहे, हे अडॅप्टर आहे तर हे सुद्धा सोबत कॅरी करणार आहे. तुम्हाला माहिती आहे का युरोपमध्ये फक्त 2 पिन्स असतात, तर मग इथून जे मी इलेक्ट्रॉनिक्स घेतलेले आहे तर ते 2 पिन्सचेच आहे, त्यामुळे मला प्रॉब्लेम येत नाही. पण जेव्हा मला मिक्सर लावायचा असतो आणि तुम्हाला माहिती आहे मी मिक्सर इंडियामधूनच घेऊन आले होते सुजाताचा, तर त्याला 3 पिन्स आहे. तर अशा वेळेस हे अडॅप्टर खूप काम करतं. आणि मला अजून एक सगळ्यांना टिप सांगायची आहे का जर तुम्हाला भारतामधून जर युरोपमध्ये यायचं असेल, तुम्ही शिफ्ट होत असाल तर हे जे अडॅप्टर आहे हे नक्की कॅरी करा. 2-3 तर तुम्ही सोबत ठेवा, कारण की आपण ज्या पण भारतामधून वस्तू आणतो ना त्या 3 पिन्सच्या असतात, तर मग याची गरज पडते. तर म्हणून मग आम्ही हे सुद्धा कॅरी करणार आहोत. जर गरज पडली आम्हाला तर मग हे उपयोगी होईल, आणि जर विसरलो तर आणि वेळेवर लागलं तर मग धावपळ व्हायला नको, म्हणून मग छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहे ना या अडॅप्टरचं सुद्धा आम्ही लिहून ठेवलेलं आहे, कारण की आम्हाला वेळेवर कोणताच प्रॉब्लेम यायला नको. त्यानंतर मग तुम्हाला सांगितलं मी मेडिसिन्स, कपडे, कपड्यांचं काय केलेलं आहे, परिबेलाचे कपडे काढून ठेवलेले आहे जे आम्हाला बॅगमध्ये भरायचे आहे आणि मनोजचे माझे सुद्धा कपडे काढून ठेवलेले आहेत. तर आम्हाला काय करायचं, फक्त आता ते कपडे घ्यायचे आणि बॅगमध्येच भरायचे आहे. आता शोधाशोध करायची नाही. आम्ही ऑलरेडी कपडे 5-6 दिवस अगोदर काढून ठेवले होते का कोणते कपडे सोबत घेऊन जायचे आहे. आणि एक महिन्यासाठी कपडे घेऊन जायचे म्हटलं ना, तुम्हाला माहिती जास्तीच कपडे होणार आहे. आणि थोडे परिबेलाचे जास्त घेतलेले आहे, माझ्या मनोजचे थोडे कमी घेतलेले आहे, कारण की कसं मुलांचे कपडे ना लवकर खराब होतात, मग बसतात, खेळतात त्यामुळे, किंवा जेवण करताना अंगावर पडतं, मग तसं व्हायला नको म्हणून. आणि त्यानंतर मग मी कॉस्मेटिक्सच्या मला जे कॉस्मेटिक्स घेऊन जायचं आहे तर ते मी इथे लिहून घेतलेलं आहे. तर याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि परत एकदा सांगते, स्पेशली तुमच्यासोबत लहान मुलं असतात, तुम्हाला जास्त दिवसांचं ट्रॅव्हल करायचं असेल ना तर एका बुकवर ना सगळ्या वस्तू लिहून ठेवा, म्हणजे वेळेवर धावपळ होणार नाही. दुसरी टीप म्हणजे तुम्हाला जेव्हा आता समजा आता आम्ही युरोपमध्ये राहतो आणि आम्हाला आता या 4 देशामध्ये फिरायला जायचं आहे, तर मी आयटेनरी बनवून ठेवलेली आहे, म्हणजे कोणत्या दिवशी कुठे जायचं आहे हे जर तुम्ही प्लॅन केलं ना तर वेळेवर गडबड होत नाही. तुम्हाला एका दिवसामध्ये 2 प्लेसेसला व्हिजिट करायचं आहे तर ते पण मी मेन्शन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर मला हे पण सांगायचं आहे का जर तुम्हाला ऍक्टिव्हिटीज करायच्या असतील आणि जेव्हा पीक सीझन असेल, आता हा चेरी ब्लॉसमचा जो सीझन आहे तो पीक सीझन आहे, त्यावेळेस खूप गर्दी असते स्पेशली जपानला आणि साऊथ कोरियाला. तर अशा वेळेस तुम्हाला जर ऍक्टिव्हिटीज करायच्या असेल ना तर मी म्हणेल सगळ्यांना का एक महिना अगोदर तुम्ही सगळे तिकीट्स बुक करा. त्याचं कारण हे का वेळ तुम्ही तिथे गेल्याच्या नंतर एकतर काय होतं, तिकीट सोल्ड होऊन जातात आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिकीट्स अवेलेबल जरी असले तरी पण तुम्हाला क्यू मध्ये थांबावं लागणार आणि एक तासासाठी तुम्हाला क्यू मध्ये थांबावं लागू शकतं. म्हणून मग जेवढ्या पण तुम्हाला ऍक्टिव्हिटीज करायच्या असतात ना तर एक महिन्या अगोदर तुम्ही बुक करून ठेवा, म्हणजे आपला टाइम पण वाचतो आणि ऑनलाईन बुकिंग केल्यामुळे काय होतं आपल्याला आपला जो वेळ आहे तो पण वाचतो आणि इझिली आपल्याला सगळ्या गोष्टी बघता येतात. आणि खूप वेळेस असं होतं का प्राइस पण हाय होऊन जाते वेळेवर, जेव्हा तुम्ही डायरेक्ट तिथे जातात तर प्राइजेस पण जास्त असतात आणि जर तुम्ही ऑनलाईन जेव्हा तिकीट बुक करता तर थोडी प्राइस कमी सुद्धा असू शकते. तर ही गोष्ट पण एक लक्षात ठेवा. आता आम्हाला ज्या देशांमध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करायच्या आहे ना तर ते सगळं आम्ही बुक करून घेतलेलं आहे एक महिन्या अगोदरच. तर आमची प्लॅनिंग खूप महिन्यांपासून चालू होती, तुम्हाला सांगितलं, आणि जे वेगवेगळे ऍक्टिव्हिटीज करायचे आहे तर त्याची सुद्धा आम्ही बुकिंग केलेली आहे, म्हणजे आमचा वेळ पण वाचणार, आम्हाला क्यू मध्ये पण थांबायची गरज पडणार नाही आणि महत्वाचं म्हणजे आम्हाला तिकीट पण लगेच अवेलेबल मिळालं. नाहीतर मग तुम्ही ऑनलाईन बुकिंग करायला जाय तर मग ते सोल्ड आउट असं दाखवतं. हे खूप वेळेस आम्ही बघितलेलं आहे आणि छोट्या छोट्या गोष्टी आम्ही लक्षात ठेवलेल्या आहे जेणेकरून प्रॉब्लेम व्हायला नको. परिबेलासाठी आम्ही खूप छान ऍक्टिव्हिटीज बघितलेल्या आहे. ऑफकोर्स आम्ही फिरत आहोत पण परिबेलाचा पण आम्ही खूप विचार केलेला आहे आणि त्यांना आपण खूप त्यांच्यासाठी पण काही गोष्टी आहे ज्या इम्पॉर्टंट आहे आणि त्यांनी पण एन्जॉय केलं पाहिजे, हा मनोजचा माझा पूर्ण प्रयत्न आहे. त्यामुळे आम्ही छानशा अशा ऍक्टिव्हिटीज बघितलेल्या आहे स्पेशली परिबेलासाठी आणि त्यांना जेव्हा दाखवलं तर त्या इतक्या खुश झाल्या आणि तुम्ही जेव्हा बघणार ना तर तुम्हाला सुद्धा खूप छान वाटणार. तर या गोष्टी मला तुमच्यासोबत काय शेअर करायच्या होत्या तर मी केलेल्या आहेत. I hope तुम्हाला नक्कीच हेल्प होईल. आणि लहान मुलांच्या म्हणजे मोस्टली लोकांचे जे असतात ना लहान मुलं असतात, मग त्यावेळेस आहे ना समजत नाही का अरे सोबत काय घेऊन गेलं पाहिजे. तर मी एकच सांगेन का तुम्ही आहे ना बुकवर सगळं लिहून ठेवा, म्हणजे वेळेवर तुम्ही विसरणार नाही आणि सगळ्या गोष्टी सोबत घेता येईल तुम्हाला. तर चला आता मी काय करते, चहा ठेवते. मनोजची ना मीटिंग चालू आहे, चहा झाल्यानंतर मग मी बोलते तुमच्यासोबत. आता जस्ट माझं किचनचं आवरून झालं, आवरायचं बाकी होतं. आणि जे इव्हिनिंगचं रुटीन असतं तेच किचनचं जर आवरलेलं असेल तर चांगलीच गोष्ट आहे, आणि आवरलेलं नसलं तर आता सगळं आवरून घेतलं, डिशवॉशर लावला आणि मी जस्ट चेक करत होती का अजून म्हणजे किराणा वगैरे भरायची गरज आहे का, कारण की आता थोडेच दिवस राहिलेले आहेत आणि मग एवढा किराणा वगैरे भरण्याचं काही काम नाही मला असं वाटतं, कारण की आता एक महिना तिथंच राहणार आहोत. तर भरपूर प्रमाणात ऑलरेडी किराणा आहे. म्हणजे 1 किलो मी तुरीची डाळ आणली होती ना, ती पण तशीच आहे. इव्हन 1 किलो शेंगदाणे घेऊन आले होते तर शेंगदाणे पण तसेच आहे. पोहे पण तसेच आहे. बघा पोहे आणले होते, 1 किलोचं सगळं आणलं होतं मी. आणि बेसन पण आता मागच्या वेळेस गेले होते ना तर तिथून घेऊन आले होते मी, तर भजी वगैरे बनवायची होती तर त्यामुळे. बाकीचं भरपूर प्रमाणात कडधान्य आहे, म्हणजे आता हे हिरवे वाटाणे आहे, परत उडदाची काळी डाळ आहे बघा. असं पण नाही का खूप थोडं थोडं राहिलेलं आहे, अर्धा अर्धा किलोचे कडधान्य आहे, बाकी 1 किलोचे आहे. भरपूर ही मसूरची डाळ मी आणली होती, तुम्ही बघितली, 1 किलोची आणली होती, आता अर्धा किलोची असेल ही. आणि ही आम्ही मसूरची डाळ आता म्हणजे आमटी बनवली होती, मसूर आमटी बनवली होती, इवन मी मसूर पुलाव बनवला होता. पण याची चव खरंच खूप वेगळी आहे, म्हणजे नॉर्मल जी मसूरची डाळ असते ना त्याच्यापेक्षा पण खूप सुंदर लागते ही मसूरची डाळ. आणि खरंच खूप खूप छान झाली होती त्या दिवशी मसूरची आमटी, मनोजला ऑफिसला दिली होती मी. तर आता एवढे सगळे आता कडधान्य आहे, तर मी आता किराणा भरणार नाहीये. आता हे जे आहे हेच मी वापरणार आहोत, आम्ही वापरणार आहोत. आणि पीठ तर आहे भरपूर, मी घेऊन आले होते. आणि त्यानंतर 2 प्रकारचे मी राईस पण घेऊन आले होते. एक सोना मसुरी होती, सोना मसुरी राईस होता आणि दुसरा बासमती पण राईस पण आहे. म्हणजे आता आम्ही इथून गेल्यानंतर जेव्हा आम्ही 1 महिन्यानंतर येऊ त्यानंतर पण हा किराणा मला यूज होईल. आता आम्ही जाण्याच्या अगोदर सुद्धा एवढा किराणा संपणार नाही. इवन तेलाची बॉटल आहे ती 3 लिटरची, ती पण मी घेऊन आले होते. 3-3 लिटरच्या 2 बॉटल्स घेऊन आले होते मी. आणि एक तर वापरते आता, ती अर्धीच आहे, अर्धीच संपलेली आहे. तर पण मध्ये मध्ये मी बॉटलमध्ये ते तेल भरत असते. आता पण बॉटल रिकामी झालेली आहे, तर मग बॉटलमध्ये मी तेल टाकते. आणि आता मी जस्ट चेक करत होते आणि काही सगळं आहे घरात. इवन जिरे मोहरी एक्स्ट्राचं जे आहे ते ऑलरेडी आणलेलं आहे, रवा पण आहे, जिरे मोहरी आहे, सर्वच आहे. इवन चहापत्ती जी लागते ना, मसाला चहापत्ती, तर ती पण आहे ही. तर सगळंच आहे, म्हणजे मग मला आता काही टेन्शन नाहीये. नाहीतर मग आणून मग ते तसंच डब्यामध्ये भरून राहण्यापेक्षा आता जे आहे तेच वापरते. आणि तुम्हाला सांगितलं थोडं थोडं नाहीये, भरपूर प्रमाणात आहे. आता तेल जे संपलेलं आहे बॉटल्समधलं ते भरून ठेवते आणि तुम्हाला दाखवते.
बघा, ही अजून एक बॉटल अर्धीच आहे, भरून ठेवते आता. एक छोट्या साईजची बॉटल आहे आणि एक मोठ्या साईजची. आणि ही बॉटल्स आहे, यामध्ये पण भरून ठेवते. तर इथे थोडेसे असे डाग लागतात, जेव्हा आपण मिक्सरला काय लावतो तर थोडंफार उरतं नाही का. तर मी आता हे स्प्रे मारून लगेचच पुसून घेते. आणि हा स्प्रे तर एकदम भारी, तुम्हाला माहिती आहे, लगेचच डाग निघून जातात, थोडेसे तेलकट वगैरे काय असेल तर. आणि मी वेळोवेळी काय करते, लगेचच पुसून घेते, जास्त डाग लगेच दिसायला नको म्हणून. आणि हा भिंतीचा जो कलर आहे तो अजिबात निघत नाहीये. किचन रोल संपला. पटकन आवरलं आणि निघाले परीला घेऊन मी आता बॅडमिंटनच्या क्लासला. आणि ती पण थोडीशी दमलेलीच आहे, स्कूलमधून येते, कारण की सकाळी जाते, 7, 7:15ला निघते आणि मग येते डायरेक्ट 4:15ला. पण एवढं आहे का बसने यावं लागतं, तसं काही नाही, पण कसं दिवसभर खेळतात वगैरे, तर त्यामुळे दमून जातात मुलं. आणि आता पण आता 2 तास ती प्रॅक्टिस करणार आणि एखादी ॲक्टिव्हिटी तर पाहिजेलच मुलांसाठी, म्हणून मग बॅडमिंटन ठीक आहे. आणि खूप लांब नाही, घरापासून एक 800 मीटरच्या अंतरावर आहे. तर त्यामुळे आम्ही मग तिला म्हटलं इथेच टाकूया, कारण की जास्त लांबचं परत ट्रॅव्हलिंग, ती परत दमलेली असते, मग माझे पण वेगळे कामं, त्यामुळे पॉसिबल होणार नाही जास्त लांब टाकायचा विचार केला तर. आता बस तर आली पाहिजे, पण कधी 2-3 मिनटं बस इथे तिथे होतेच, तर बसची वाट बघते आणि घरी जेव्हा येईल मी तेव्हा तुमच्यासोबत बोलते. परीला घेऊन आले आणि त्यानंतर जेवण केलं आणि आता जस्ट बसले मी. आणि मला एक हेल्प हवी आहे, आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्सपैकी कोणी जपानला राहत असेल तर प्लीज मला इन्स्टाला कॉन्टॅक्ट करा. आणि हा असा आजचा व्हिडिओ होता, थोडा बिझी डे होता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.